नमस्कार मैत्रिणींनो, VJ Shivan Classमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक सुंदर हँडपर्स बघणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला इथे हे मापं दिसत असतील, ह्याप्रमाणे हे जे कापड आहे ते कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर सेम ह्याच मापाचं दुसरं एक अस्तरसाठी कापड घेतलेलं आहे. मेन फॅब्रिकला मी कॅनव्हास पेपर चिटकून घेतलेला आहे. त्यानंतर दाखवल्याप्रमाणे ह्या कापडाची अशी घडी घालायची आहे. नंतर दुसरी एक अशी घडी घातलेली आहे. त्यानंतर ही जी ओपन बाजू आहे त्या ओपन बाजूकडे ह्या ओपन बाजूच्या इथे सेंटर पॉईंट काढायचा आहे. हे व्यवस्थित सेट करायचं आहे चारही काठ आणि मग इथे याचा सेंटर पॉईंट काढलेला आहे, तिथे मार्किंग केलेलं आहे आणि त्या मार्किंगपासून आजूबाजूला दोन दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे दाखवल्याप्रमाणे हे असं. नंतर मग वरती पावणे तीन इंचावर मार्किंग करायचं आहे. जिथे दोन इंच मार्किंग आलेलं आहे तिथे त्यापासून वरती इथे पावणे तीन इंचावर मार्किंग केलेलं आहे हे असं. नंतर इकडे सुद्धा पावणे तीन इंचावर मार्किंग करून आता इथे एक बॉक्स बनवून घे घेतलेला आहे दाखवल्याप्रमाणे हा असा. आणि मग आता हे जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे कट करून घ्यायचं आहे आणि सेम हे असंच अस्तरच्या कापडावर सुद्धा करून घ्यायचं आहे मार्किंग. आता हे कट करून घेत आहे. त्यानंतर अस्तरचं कापड घ्यायचं आहे, तिथे सुद्धा सेम ह्याच मापाने हे असं कट करून घ्यायचं आहे. आता याचीसुद्धा सेम अशीच घडी घातलेली आहे. नंतर मग ही दुसरी अशी आणि ओपन बाजूला इकडे सेम असंच मार्किंग केलेलं आहे. याचा सेंटर पॉईंट काढलेला आहे आणि सेंटर पॉईंटपासून इकडे दोन इंच आणि इकडे दोन इंच आणि मग वरती पावणे तीन इंचावर मार्किंग करून बॉक्स बनवून घेतलेला आहे आणि तो सुद्धा इथे कट करून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. आता बघा हे ओपन केल्यावर असं दिसणार आहे. त्यानंतर हे मेन फॅब्रिक. आता बघा अस्तरला इथे आपल्याला चैन जोडून घ्यायची आहे. सरळ बाजूने ही चैन ठेवायची आहे आणि इथे ही अशी शिवून घ्यायची आहे आणि इकडे सुद्धा दोन्ही बाजूला ही अशी शिवून घ्यायची आहे आणि त्याच्यावर मग मेन फॅब्रिक ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला हे कसं जोडतात ते सुद्धा मशीनवर दाखवते. याप्रमाणे इथे हे जोडून घ्यायचं आहे.
आणि इथे शिवून घ्यायचं आहे. बघा, मी आधी चैन अस्तरला शिवून घेतलेली आहे, नंतर मग त्याच्यावर मेन फॅब्रिक ठेवलेलं आहे. आणि मग खालच्या बाजूने चेक करायचं दोन्ही शिलाई एकमेकांवर आलेले आहेत की नाही. नसेल आलेली तर मग परत एकदा एकसारखी करून घ्यायची आहे अस्तरच्या बाजूने. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा चैन जोडून घ्यायची आहे. आता इथे सुद्धा आधी अस्तरला जोडून घ्यायची चैन आणि मग त्याच्यावर मेन फॅब्रिक ठेवायचं आहे. इथे मी चैन जोडून घेतलेली आहे बघा, आणि मग त्याच्यावर आता मी हे मेन फॅब्रिक ठेवून जोडून घेणार आहे. याच्यामुळे ही व्यवस्थित चैन जोडली जाते आणि ही जी चैन आहे ती अंडरग्राऊंड पद्धतीने जोडली जाते, सिलाई दिसत नाही आतल्या बाजूला आणि कपडाही सिलाईचं मार्जिनसुद्धा दिसत नाही, कपड्याचं मार्जिन. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हाईपसुद्धा करा. आता हे सिंपल उलटून घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा जे मार्जिन आहे ते कमी जास्त मला वाटत होतं म्हणून मी ते एकसारखं करून घेतलेलं आहे. अस्तरची जी पहिली शिलाई होती त्याच्यावर दुसरी शिलाई घेतलेली आहे आणि आता ही चैन जोडून झालेली आहे. आता हे सिंपल असं उलटवायचं आहे आणि परत वरती इथे दाब शिलाई द्यायची आहे आणि ह्या पद्धतीने ही चैन जोडली गेलेली आहे. याच्यामुळे इथे आतल्या बाजूला कुठेही कपडा बाहेर दिसत नाही. इथे बघा, कुठेही तुम्हाला इथे मा कपडा दिसणार नाही, शिलाई पण दिसणार नाही. आता इथे दाब शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला सेम असंच करायचं आहे. आता मी इथे दाब शिलाई मारते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे खूप छान फिनिशिंगने ही अशी चेन जोडली गेलेली आहे. त्यानंतर आता इथे जे एक्स्ट्राचं कापड होतं ते कट केलेलं आहे अस्तरचं. आता इथे आपल्याला असा बेल्ट लावायचा आहे. त्याच्यासाठी मी ही पट्टी घेतलेली आहे चोवीस इंच लांबीची आणि अडीच इंच रुंदीची, अडीच इंच रुंदी आणि लांबी चोवीस इंच आणि याचा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. सिंपल हे असं सेंटरमध्ये दोन्ही काठ फोल्ड करायचे आणि परत एकदा फोल्ड करायचा आणि मग इथे शिलाई घ्यायची. ह्याप्रमाणे हा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे आणि मग इथे कसा जोडायचा तेही बघूया. आता हे असं शिवून झाल्यानंतर इथे हा बेल्ट जोडून घ्यायचा आहे. इकडे दोन इंचावर मार्किंग करायचं आहे कॉर्नरपासून आणि इकडे सुद्धा कॉर्नरपासून दोन इंचावर. आणि मग इथे हा असा सेंटरमध्ये जरी ठेवला तरी चालेल किंवा खालून पाऊण इंच मोजून त्या लेवलला ठेवला तरी चालेल. आणि दाखवल्याप्रमाणे इथे असं जोडून घ्यायचं आहे. जे मार्किंग केलेलं होतं आपण दोन इंचावर तिथेपर्यंत. नंतर ह्या बाजूने हे असं सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूलासुद्धा ही पट्टी अशी जोडून घ्यायची आहे. इथे जशी जोडली तशीच इथे सुद्धा जोडून घ्यायची आहे. आता इथे सुद्धा मी ही पट्टी जोडून घेत आहे आणि ह्या पद्धतीने हा बेल्ट जोडून घ्यायचा आहे. कपडा असा फिरवून मग इथे शिलाई घ्यायची आणि मग इकडे अशी आणि ह्या पद्धतीने दोन्ही बाजूला इथे हा बेल्ट जोडून झालेला आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला रनर अडकून घ्यायचा आहे. त्याआधी इथे हे जे दोन्ही हे जे दोन्ही काठ आहेत ते एकत्र करून व्यवस्थित असं फोल्ड करून इथे सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे इकडे सुद्धा. आणि मग तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे चॉकने. आणि मग तिथे आपल्याला हे असं मार्किंग करून झाल्यानंतर हे असं सेट करायचं आहे आणि मग इथे आपल्याला रनर याच्यात अडकून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे हे असं. आणि त्यानंतर मग हे कसं शिवायचं ते बघूया. आता मी इथे रनर अडकून घेतलेला आहे. आता हे तुम्ही उलट बाजूने सुद्धा शिवू शकतात, पण मी इथे आता दोन्ही बाजूला जे आहे ते सरळ बाजूने शिवणार आहे. आणि इथे एकसारखं करून घेतलेलं आहे, इकडे सुद्धा एकसारखं करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग हे शिवून घ्यायचं आहे. उलट बाजूने सुद्धा तुम्ही हे शिवू शकतात, पण मी आता इथे हे असंच सरळ शिवून घेणार आहे. जे आपण सेंटर मार्क केलेलं होतं तिथे बरोबर ही चैनची पट्टी येईल ह्याप्रमाणे हे असं व्यवस्थित सेट करून इथे हे असं शिवून घ्यायचं आहे. ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा शिवून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे इथे सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर मग आता बघा काय करायचं आहे. आता हे असं उलटून घ्यायचं आहे आणि जिथे आपण वरच्या बाजूने शिलाई मारली होती तिथे ह्या इथे सेंटरमध्ये परत एक शिलाई मारायची आहे. याच्यामुळे जे मार्जिनचा जो कपडा आहे तो दिसणार नाही. इथे एक शिलाई आणि इथे एक शिलाई घ्यायची आहे. ह्या पद्धतीने तुम्ही हे असंच उलट्या बाजूने सुद्धा मारू शकतात. सरळ बाजूने मारलं की थोडासा कपडा इथे जाड होतो, म्हणून तुम्ही उलट्या बाजूनेच डायरेक्ट शिलाई मारली तरी चालेल आणि नंतर तुम्ही इथे पट्टी लावू शकता. आता इथे मी असं उलटून घेतल्यामुळे इथे धागे लॉक झालेले आहेत, पण पट्टी जरा जाड झालेली आहे इथे. त्यानंतर हे जे कॉर्नर आहेत दाखवल्याप्रमाणे हे असे जोडून घ्यायचे आहेत, शिवून घ्यायचे आहेत इथे तिरकस शिलाई घेऊन कॉर्नरला कॉर्नर मिळून. मग इथे मी हे असं शिवून घेतलेलं आहे. नंतर इथे आपल्याला ही अशी पट्टी लावून घ्यायची आहे धागे लॉक करण्यासाठी. दाखवल्याप्रमाणे ही अशी चारही कॉर्नरला ह्या पट्ट्या अशा जोडून घ्यायच्या आहेत आणि आता ही उलटून घ्यायची आहे. हे कॉर्नर जे आहेत ते व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. आता बघा मी इथे ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या सुद्धा लावून घेतलेल्या आहेत, धागे लॉक झालेले आहेत आणि ही सुंदर अशी हँड पर्स तयार झालेली आहे. तुम्ही याचा वापर मेकअप बॉक्स म्हणून सुद्धा करू शकतात. भरपूर याच्यामध्ये स्पेस आहे. तुम्हाला ही छोटीशी बॉक्स हँड पर्स कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा. आता इथे मी याचं मेजरमेंट दाखवत आहे. इकडे हे असं आणि इकडे हे एवढं हे असं आलेलं आहे. तुम्हाला याची मापं स्क्रीनवर दिसत असतील. तुम्हाला ही हँड पर्स कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे आहेत तेही कमेंट करून सांगा आणि ही हँड पर्स तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.